सांगितलं होतं की कोणीतरी येईल आणि चमत्कार करील आणि माझ्या आयुष्याचं सोनं होईल. हे असं आतापर्यंत कुणाचं झालेलं नाही, लक्षात घ्या. त्यामुळे तुम्हाला प्रयत्नवादी व्हायचं आहे, लक्षात घ्या. तर बघा, आजचा रिझल्ट आहे आणि बऱ्याच जणांना माहीत बी असेल, मला वाटतं तुमची फ्रेंडच आहे ना, हां, तर एक दिवस तुमचा बी रिझल्ट येणार आहे, बरोबर आहे का? आता विचारायचं कसं काय केलं, कसं काय केलं, हे विचारायचंच नाही का? सोबत होते ना, हां, तर 100% त्यांचाही रिझल्टच येणार आहे, याच्यात कुठलीही शंका नाही तीळ मात्र. तर असो, तर आपण शिल्पा मॅडम यांना त्यांच्या तोंडूनच आपण त्यांच्या आयुष्यातला संघर्ष, क्लासबद्दलचा अनुभव आणि त्याचबरोबर पुढं आणि आता रिझल्ट आल्याच्या नंतर सिलेक्शन यादीमध्ये नाव आल्याच्या नंतर कसं वाटतं, एखादा पत्रकार कसं म्हणतो आता कसं वाटेल तुम्हाला, तसं तुम्हाला आता कसं वाटणार हे तुम्हाला सांगतील, लक्षात घ्या. तर मी त्यांना अशी विनंती करतो की विद्यार्थ्यांना आपला जो अनुभव आहे तो अनुभव दोन शब्दामध्ये व्यक्त करावा.
लावू का असं?
हा, बोला बोला, बिनधास्त, लाजायचं नाही, आपलेच होतं.
मी बिहारी सरकडे गेलते सध्या, आता गुलाल ते उधळला, यानं मला असंच आणलं, मला मेकअप करून यायचं होतं, चांगलं ड्रेस वगैरे घालून यायचं होतं, पण सरप्राईज आणलं काय, मी पाठांतर वगैरे काही केलं नाही. मी माझं स्ट्रगल सांगते. माझं नाव शिल्पा आहे, पुणे ग्रामीणला सिलेक्शन झाले. गेल्या वेळेस मला 17 मार्क होते ग्राउंडला, यावेळेस 37 आहेत. ग्राउंडची तयारी मी बिहारी सरकडेच केलेली आहे. खूप चांगलं ग्राउंड घेतात, माझा गोळा पण आउट ऑफ नव्हता. मार्च महिन्यात ॲड आली, 5 तारखेला मी फॉर्म भरला आणि 7 तारखेला मी पडले, मला 2 टाके पडले पायाला. चांगलं पूर्ण तयारी केलेली, पूर्ण काहीच झालं नाही, म्हणजे पूर्ण झिरोच आलं. 1 महिना घरी राहावं लागलं. बिहारी सर म्हणू लागले मला तसंच ये म्हणून ग्राउंडला, काही होत नाही. मी गेले पण खूप दुखत होतं, कारण टाके मदत डीपमध्ये मार लागल्यामुळे कच्चेच होते माझे, एवढे राहिलेच नव्हते. त्याच्यानंतर पुन्हा चांगली तयारी केली, ऑगस्टमध्ये पेपर दिला, असं वाटलं जवाहर सरनंच काढला, पूर्ण जवाहर सरचंच आलं होतं. मला भाषण द्यायची सवय नाही बरं, मी काय काय बोलन तर काय, सॉरी बरं. जवाहर सरचेच गणित आलते, सरांचं GK आलं होतं, तिथं चांगले मार्क पडले, सिलेक्शन झालं. मी 2022ला इथं क्लास केलता, मी नवीन होते. घुगे सर आले की सगळे हसायचे, मला वाटलं सेलिब्रिटी आहेत. जवाहर सर आले की सगळे शांत बसायचे, म्हणलं लय स्ट्रिक्ट मास्तर दिसायले. मग मला कळालं की जवाहर सर गणित मराठी दोन्ही शिकवतात, वर्ग खूप सायलेन्स असतात. सर येतात मस्त कडं बिडं घालून, अंगठ्या घालून.
नाही, ते लोकांना डाकू वाटू लागलं म्हणून साखळ्या अंगठ्या काढून ठेवल्या, कारण कोणीच म्हणत नाही गेलं मास्तर हे म्हणून, त्याच्यामुळे अंगठ्या साखळ्या काढून ठेवल्या. आणि मागे एकदा चोर लागली होती पुन्हा.
सरनं शिकवायला प्लासीच्या लढाया ते शिकू लागले. म्हणले सिराजुद्दौला व्हॉट्सअपचा कॉल आला, धाब्या म्हणले मीटिंग आहे, ये मीर जाफर याचा गेम करायचा. म्हणलं असं कसं काय इतिहास शिवाय, पण सगळा इतिहास पाठ झालं. तिथं लढाई आल्या त्या मी बरोबर लिहिल्या. सर मोज गणिताचं पण मला काही येत नव्हतं. मी अपूर्णांक धडा कमसे कम सरचा 3 वेळेस केला. मला बार्टीचा नंबर लागला तिथं, तर मग मी सराची ऑनलाईन बॅच केली, MPSCचीच बॅच करून टाकली. पण योगायोग सर मला तिथं शिकवायला होते, घुगे सर होते मला तिथं शिकवायला. माझा अभ्यास बऱ्यापैकी कव्हर झाला. आता तुम्हाला वाटत असेल कोणी इथं येऊन म्हणते मी 22 वर्षाला लागले, मी 24 वर्षाची आहे. कोणी म्हणते मी 18 वर्षात लागले, आता इथं बसणारे भरपूर एज असेल त्यांना वाटते आपण आपल्याला खूप उशीर झाला, पण तसं काय नसते. बरं रिझल्ट आला तर सगळं आपला रिझल्ट बघतात, आपलं वय कोणी बघत नसते की असं नाही समजायचं, स्ट्रगल करायचं. मला नाही वाटलं माझं यावेळेस रिझल्ट येईल, कारण मला वाटलं मी पडले, मला ग्राउंड खूप हार्ड होतं पुणे ग्रामीणचं, पूर्ण असा चढ होता उतार होता, तर उताराला स्पीड घेता नाही आली कारण खूपच उतार होता. असं वाटलं दातं पडता समोरचे पडलं, ते एवढा उतार होता तर स्पीड नाही घेता आली. आणि चढला काय स्पीड घेणार आपण, तर ग्राउंड कमी आलं तिथं, चांगलं येत होतं पण सगळ्यांचीच लाईट लागली, कोणाचंच आलं नाही. सगळ्यांना खूप कमी मार्क आहेत, 99 98 टोटल मार्क तेवढे आहेत. पुणे ग्रामीणचा कटऑफ खूप कमी गेला. आणि मी AC कास्टमध्ये, AC कास्टचा फक्त 106 गेला, कारण पेपरच तेवढा हार्ड आलता, कोणाला जमला नाही. जवळ सरचे दंडगोल आपण म्हणतो ना भूमिती येत नाही, तसं काही नाही, आम्हाला सगळं भूमिती आलतं. 8-10 मार्काचं भूमिती होतं, सगळ्यांचे रिझल्ट त्याच्यामुळेच गेले. मी जवळ सरचं सरनं कधी पण सर बॅच म्हणजे पेपर आले ना सर भूमिती शिकवतात, आपल्याला वाटते भूमिती, मला पण वाटत होतं आधी भूमिती काय करून जायचं, 3-3 तास शिकवतात सर कार्यशाळेमध्ये. सर राज्यघटना, गांधी, महात्मा गांधी सर असे घेतात, डेट सगळं पाठ होते सरांचं.
उद्या बड्डे.
NS Mukherjee, मुखर्जीची भावकी, सरनं असं शिकू शिकू सगळं पाठ करून घेतलं होतं सरनं.
हे भावक्यात पाठ करायचे फक्त ते.
<laughs> तर तसं काय नसते, तुम्ही करा, तुम्हाला सोबतचे मित्रमैत्रिणी सांगतात की आपला रिझल्ट आला म्हणून, आपल्याला वाटते आपला रिझल्ट येत नाही. ग्राउंडचं काय, मी एवढं काय डाएट घेत नव्हते, मी 4 टाइम चहा पित होते. इथं रुपा आहे, निकिता आहे, माझ्या मैत्रिणी आहे, त्यांना माहिती आहे मी खूप चहा पिते. की त्यांना वाटत होतं की चहा पिऊन रनिंग नाही होत, पण तसं काय नसतं, आपली एनर्जी आहे, आपण अभ्यास करतो, चहा प्या काही प्या, आपण पळायला जा, कंटिन्यू करताना तर ॲटोमॅटिक रिझल्ट येते. आपल्याला वाटते की काय रनिंग, आपण रनिंगला जाईना तर आपण ॲड आल्याच्या नंतर जावं, पण तसं नसते. मी कंटिन्यू केलं यावेळेस होऊन गेलं, मला पण नाही वाटलं माझा रिझल्ट येईन यावेळेस, कारण सरांना बिहारी सर होते त्यांना पण नाही वाटलं. आता ट्युशनमधल्या सरांना माहिती माझा अभ्यास आहे, तर यांना माहीत होतं की येईल म्हणून, पण ग्राउंडच्या सरला वाटायचं की एवढी काय रनिंग नाही, रिझल्ट नाही ना, तेवढ्या ती पडली पण, आणि खूपच ग्राफ असं खूप खाली गेलता. पण तसं काय नसते, आपण मला त्या जिल्ह्यात लागायचं होतं, त्या जिल्ह्याची तयारी केली. यावेळेस माझी दुसरी भरती होती, पण गॅप खूप झाला भरतीमध्ये. तर तसं तुम्ही असं नका समजू मी चौथी आहे पाचवी आहे, तयारी करायची चांगली होऊन जाते.
आणि ग्राउंडची काय तयारी तुम्हाला काय सांगायची गरज आहे? सगळ्यांना माहिती आहे ग्राउंडची तयारी कशी करायची. आपण पहिलं ते तर करतो, ग्राउंडच करतो. नाईट पॅन्ट घातली, शूज घातले की निघाली ग्राउंडला सकाळी पळायला. ग्राउंड कधी पण करा, सकाळ संध्याकाळी, पण व्यवस्थित ग्राउंड करा, शेड्यूल करा. बिहारी सरकडे गेलं तिथं लावा, तिथं चांगलं आहे. आणि संघर्षमध्ये तर संघर्ष करायला मिळतोच. इथं या, मी इथं केलेले क्लास, माझा फर्स्ट टाइम मी केले तेव्हा बॅचच बंद पडली होती, कोरोना चालतं, मी तेव्हा थर्ड इयरला होते. मग त्याच्यानंतर पुन्हा इथं सुरू झाली. मी फीस भरली होती सरला, म्हणलं सर मी फीस भरलेली आहे. सर मला शिकू दिलं, म्हणे तिथं फीस भरली होती ठीक आहे म्हणे. आता कोरोनाच्या नंतर 21मध्ये इथं बॅच केली होती मी. त्याच्यानंतर पुन्हा मी कॉलेजमध्ये गुंतवले. तर आपलं माझं MCom झालेलं आहे, कोणी 12वीच्या नंतर करते, पण माझी डिग्री झाल्याच्या नंतर मी सुरुवात केली. अगोदर कोणी पण तुम्ही म्हणता पहिली दुसरी भरती, पहिल्या भरतीत मोजत जाऊ नका, ही माझी पहिली होती, ही माझी दुसरी होती. तुम्हाला माहिती नाही तुम्ही 100% दिलं का, तुम्ही ग्राउंड केलं का 100%. पहिली असंच करते बॅच, पण कोणी सिरियसली करत नाही. पहिली बॅच असंच बसतात. कोणाचे रिझल्ट आले आपल्याला वाटतं की हां मी पण करायला पाहिजे होतं, मी पण स्ट्रिक करते. 22 वर्षात लागले, कोणी 18 वर्षात लागले, पण आपण तशी तयारी करत नाही. तर माझ्या घरचे कोणी नोकरीला वगैरे नाही, तर कोणी मला एवढं सांगितलं नाही की 12वी झालं, ही 12वीच आहे तर आपण 12वी नंतरच करायला पाहिजे. मी चांगलं MCom केल्याच्या नंतर केलं, पण आला माझा रिझल्ट 2 वर्षामध्येच. तर येऊन जाते, तुम्ही तयारी तर करा, सगळं होऊन जाते. आणि पोलीस भरतीमध्ये खूप फास्ट येते, मेहनत खूप जास्त आहे आणि ट्रेनिंग बी 9 महिने आहे, तर तयारीत राहायचं. Thank you sir.
बघा कालचं वाक्य, संघर्ष रडवतो परंतु माणसाचं आयुष्य घडवतो. पायाला 2 टाके, 1 महिना आराम करावा लागला आणि अशा परिस्थितीमध्ये टाके पायातले कच्चे असताना सुद्धा मैदानावर उपस्थित राहून पळणं, मेहनत करणं हा खऱ्या अर्थानं संघर्ष होता. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट होती शिकण्यासारखी, वय डझंट मॅटर, वय महत्त्वाचं नाही. आपल्याला शासनानं वय दिले नाही पोलीस भरतीला 28, 30, 32 जे काही ते वय असेल, तर आपलं वय किती हे महत्त्वाचं नाही, परंतु आपल्या अंगामध्ये ऊर्जा किती आणि मेहनत करण्याची ताकद किती आहे हे महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. सांगण्याचं तात्पर्य की मॅडमने सांगितलं की बाबा कोणी 18 वर्षा म्हणजे 18व्या वर्षी लागतो, कोणी 21व्या वर्षी लागतो, कोणी 22व्या वर्षी लागतो, कधी कधी कोणी 25व्या आणि कोणी कोणी वयाच्या शेवटच्या टप्प्यावर लागतो, 30व्या वर्षी सुद्धा लागतो. आणि लागल्याच्या नंतर तू किती वयाचा आहे, तुझं वय काय आहे, ह्या गोष्टीला कोणीही त्या ठिकाणी महत्त्व देत नाही, प्राधान्य देत नाही. महत्त्व दिलं जातं, प्राधान्य दिलं जातं तुमच्या रिझल्टला, तुमच्या निकालाला. कारण लोक तुमचं वय नाही, तुमचा निकाल बघत असतात. आणि लोक तुमचे कपडे नाही, तुमच्या अंगावर झालेल्या त्या पद्धतीने सांगावं लागतं, लक्षात घ्या. आणि मागच सांगितलं होतं, कुठल्या विषयाला त्या विषयात पहिले आवड निर्माण करा. एकदा विषयात आवड निर्माण झाली तो विषय तुमच्यासाठी परफेक्ट होतो. आणि अभ्यासाला काम न बनवता तुम्ही अभ्यासाला खेळ बनवलं पाहिजेत, कारण माणसाला कामाचा कंटाळा असतो, खेळाचा नाही. मग एकदा तुम्ही अभ्यासाला खेळ बनविला की लक्षात घ्या कशा पद्धतीनं आपण खेळ करून आपण आपला रिझल्ट आणतो, लक्षात घ्या. पण अभ्यासाला खेळ बनवावं लागतं, लक्षात घ्या. आता अभ्यासाला खेळ बनवायचं म्हणजे याचा अर्थ असा का, घरी गेल्याच्या नंतर तात्याचा ठोकळा तुझ्याकडे फेकायचा, तुझ्या त्याच्याकडे फेकायचा, त्याला पुन्हा माझ्याकडे फेकायचा, नुसता झेलायचा. घुगे सरचा कोणाला काय करायला, खेळ करायलो, कशाचा, तात्याचा ठोकळा खेळायलो होतो आम्ही. आणि असा जर खेळ करत असाल तर आयुष्याचा खेळ होणार तुमच्या. मग लक्षात घ्या, आपल्याला आयुष्याचा खेळ नाही करायचा, खेळ खेळायचा आहे पण अभ्यासाचा खेळ खेळायचा, लक्षात घ्या. आणि एकदा अभ्यासाचा खेळ खेळला रे खेळला की बस आपल्याला जीवनासोबत खेळता येतं, नाही तर जीवन आपल्याला खेळवतो बरं का, लक्षात घ्या. म्हणून ह्या गोष्टीवर लक्षात घ्यायचं. आणि तुम्हाला काल एक गोष्ट मी आवर्जून सांगितली होती की निकाल एका दिवसात येत नाही, पण एक दिवस नक्की येतो. 2021-22 पासून मॅडमची तयारी आज 2024 संपायला आलेला आहे. अवघ्या 2-3 महिन्यामध्ये आता 2024 समाप्त होणार आहे 2021-22 पासून. आणि 2021-22 म्हणजे 2021ला नेमकं आपल्याकडे लॉकडाऊन हळूहळू कमी झालेलं होतं आणि त्या काळामध्ये मी बाराटीला होतो, तिथंच आमची मुलाखत झाली होती बाराटीमध्ये आणि दोघी बहिणीचा नंबर होता बाराटीला. आता वैशिष्ट्य म्हणजे आता या टायमाला म्हणजे 2021, 2022, 2023 3 वर्ष झाल्याच्या नंतर चौथ्या वर्षी रिझल्ट आला. बरं आला त्याला दोन्ही बहिणीचा आला, एक SBI मध्ये आणि एक पोलीस खात्यामध्ये. म्हणजे अख्खा बँक बी लुटली तर प्रशासन बी याच्या हातात आहे आणि अर्थ खातं याच्या हातात आहे. तसं होणार नाही पण, कारण मुलांपेक्षा महिला ह्या अतिशय कर्तव्यदक्ष अधिकारी असतात, लक्षात घ्या, अतिशय कर्तव्यदक्ष, लक्षात घ्या, बरोबर आहे. पण तुमच्यासारखं आहे का, आला मास्तर लय डायलॉग मारत होता, गाडीला नंबर प्लेट नाही, मास्तर उभी करा, पावती तो फाडना पडेगी, फाडली 500ची. घुगे सर सांगायले बाबा मीच होतो क्लासला तुला शिकवायला, मग हजाराची फाडा. तर डझंट मॅटर, महत्वाचं आहे आपल्यासाठी रिझल्ट येणं, लक्षात घ्या. 4 वर्ष लागले, पण 4 वर्षाच्या नंतर संधीचं सोनं झालं, आयुष्याचं सुद्धा सोनं झालं, लक्षात घ्या. आपल्याला काय वाटतं माहितीये का, क्लासमध्ये जावं, 6 महिन्याची फीस भरावी, 6 महिने क्लास करावा, 6 महिन्याच्या नंतर मला अंगावर वर्दी यावी, असं होतं का रे एवढ्या लवकर? नाही नाही, एवढ्या लवकर नाही. अबे तुझा जन्म झाला, जन्म झाल्याच्या नंतर तू रांगता पण येत नव्हतं. जन्म झाल्याच्या नंतर विशिष्ट काळात तू रांगायला लागला, रांगता रांगता हळूहळू काहला तरी आधाराला धरून तू उभा राहायला लागला, उभा राहिल्याच्या नंतर हळूहळू एक पाऊल टाकायला लागला, पाऊल टाकता टाकता हळूहळू एक एक दोन दोन पाऊल चलायला लागला आणि पाऊल चलता चलता पळायला लागला आणि पळता पळता नंग कुटाने करायला लागला, नंतर लफडे वाढवायला. ह्याही गोष्टीला वेळ लागतो की नाही? का जन्म झाला आणि लफडेच करायला लागला? वस्तुस्थिती, कोणत्याही गोष्टीला वेळ लागत असतो, लक्षात घ्या. आणि प्रत्येकाची वेळ येते हे मात्र नक्की लक्षात घ्या, बरोबर आहे. परत आम्हाला माहित असतं वर्गामध्ये कुणाचा रिझल्ट येतो कुणाचा येत नाही, कारण त्या माणसाचे कष्ट, त्या माणसाचं सातत्य, त्या माणसाचा अभ्यास आणि जाणून घेण्याची शैली, ह्या 4 गोष्टीत ना हे चतुसूत्र हे ज्याच्याकडे असतं आम्हाला माहित असतं त्याचा रिझल्ट येतो, एक ना एक दिवस येतो, परंतु थोडा वेळ लागतो कोण्याही गोष्टीला जायला, लक्षात घ्या.
बघा, 4 वर्षापासून जो आनंद या मॅडमच्या चेहऱ्यावर मी कधी बघितला नाही, तो आनंद ज्यावेळेस गुलालाची उधळण झाली का त्यावेळेस आनंद बघा, वेगळीच फिलिंग आहे आज. अजून वर्दी अंगावर नाही हा, आता काही दिवसात येणार, टाकली ते वर्दी शिवायला,
अजून मिळणार.
हा आजच मिळणार आहे बघा. आता ती फिलिंग बघा वेगळी, म्हणजे त्या शिल्पा मॅडम वेगळ्या आणि आजच्या शिल्पा मॅडम वेगळ्या, दरार आहे, एकाची हिंमत होणार नाही आता. बोला बरं मॅडमला, डायरेक्ट आतमध्ये तुम्हाला बोलू शकत नाही तुम्ही, बरोबर? एकदम वेगळे रुबाब वाटतो, रुबाब, बरोबर. बाकी इकडे तुम्ही किती कॉटनचे कपडे घातले, लिननचे कपडे घातले तरी त्या खाकीच्या समोर सगळं फिक आहे, लक्षात घ्या पोरं, सगळं फिक आहे. आणि अंगावर एकदा नुसतं पोलीस खात्यामध्ये नाव आलेलं आहे बघा यादीमध्ये, तर एकदम डेअरिंग आहे. इतक्या दिवस मी शिल्पा मॅडम शिल्पा मॅडम म्हणालो, मी आता म्हणालो मॅडम शिल्पा नावच घे ना, काय सांगाव, कोण्या गुन्ह्यामध्ये आपल्याला उचललं तर आपला कार्यक्रम व्हायचा, म्हणजे इतकी दहशत आहे लक्षात. म्हणजे 2 अधिकारी जरी असले ना, 2 कुठल्या क्षेत्रातले, आणि एक कॉन्स्टेबल जरी असला ना, एक कॉन्स्टेबल तरी समोरच्याची बत्ती गुल करते, लक्षात घ्या पोरो. लाल दिव्याची गाडीच काही वेगळी असते, लक्षात घ्या. परंतु संधीचं सोनं करायचं. बरं, योगायोग काल परवा नोटिफिकेशन पडलंय, मागणी पत्रक आलंय, बरोबर आहे. आणि एक महिन्यापूर्वी आपल्या लोकसत्ताला बातमी आली होती, 7,000ची पोलीस भरती होणार. किती? 7,000ची. दुसऱ्या दिवशी वर्गात मी येऊन सांगितलं पोरो 7,000ची होणार आहे, पण मी सांगायला तुम्हाला 12,000ची भरती होणार आहे. किती? 12. काल मागणी पत्र किती जागांसाठी गेले? किती? ते पहा, त्यालाही माहित नाही. अबे मागणी पत्रकाचा टेन्शन घेऊ नको, जेवढ्या रिक्त जागा आहेत तेवढ्या रिक्त जागांचं मागणी पत्रक गेलंय आणि 12,000ची भरती होणार आहे म्हणजे होणार आहे, लक्षात घे. आणि आज तारीख आहे 1, उद्या बापूचा बर्थडे, महात्मा गांधी जयंती आहे, जागतिक अहिंसा दिन आहे उद्याचा. बस 10 तारीख किंवा 15 तारीख आपल्याकडं, 15 तारखेपर्यंत किंवा 15 हायेस्ट 20, त्याच्या पुढे नाहीचा, 20च्या पुढे नाहीच आचारसंहिता लागणार आहे. काय लागणार आहे? आणि आचारसंहिता लागली म्हणजे काही एखादी आणीबाणी नाही लागली. आचारसंहिता लागली म्हणजे आणीबाणी नसते ती. या काळामध्ये फक्त शासनाला कोणते धोरण स्वीकारता येत नाहीत, कोणतं धोरण जाहीर करता येत नाही, नवी कोणती घोषणा करता येत नाही, म्हणून अगोदरच घोषणा केली. 20 ऑक्टोबर पर्यंत आचारसंहिता लागणार आणि आचारसंहितेचा कालावधी 45 दिवसाचा. किती? आणि त्याच्यात 15 दिवस आपल्या गावाकडे गेले दिवाळीला, आत्याला नेऊन सोडणं, मामाच्या पुरीला घेऊन येणं, याच्यात तुमचे 15 दिवस असेच जाणार आहेत, बरोबर आहे? हे महिना असंच जाणार आहे, 1.5 महिना गेला म्हणजे तुमची आचारसंहिता मामाच्या मुली संग, बरोबर का? नंतर निकाल निवडणुकीचा, नंतर निकाल निवडणुकीचा, बस एकदा काय निकाल, निकाल कुणाच्याही बाजूला लागला तर निकाल नोव्हेंबर पर्यंत लागून जातो. बस डिसेंबरला घोषणा होणार, जानेवारी फेब्रुवारीला तुमच्या हातात ऍड येणार. कशाची? पोलीस भरतीची. फेब्रुवारी महिना असणार. आणि या उन्हाळ्यामध्ये उन्हाची पर्वा न करता ज्यांनी खऱ्या अर्थानं घामाने ही जमीन थंडी केली का, त्याच्या आयुष्याचा उन्हाळा होणारच नाही. आणि जे उन्हामध्ये न जाता घरामध्ये कूलर लावून उघडा भोत होऊन झोपलाय ना, त्याच्या आयुष्याचा उन्हाळा झालाच. लिहून घे माझ्याकडून. म्हणून फेब्रुवारी मार्च कुठंच जायचं नाही, कारण फेब्रुवारीच्या नंतर उरूस, त्याच्यानंतर मार्च म्हणलं की शिमगा, तू शिमग्याला बोंबलला, आयुष्यभर तुला बोंबलावं लागेल, आयुष्यभर तुला बोंबलावं लागेल. पण शिमगा गिमगा हे बंद करायचं. एप्रिल मे महिन्यात तुमचं ग्राउंड होऊ शकतं आणि जून महिन्यात जसं आता निकाल लागलेत ना, जून महिन्यात तुमची ग्राउंड, तसं जून महिन्यात निकाल लागतील, लक्षात घ्या.